बुलेटिनमध्ये आता बातमी आहे नोकरीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या लाखो तरुणांना आनंद देणारी. रेल्वेमध्ये लवकरच चार लाख जागांसाठी नोकर भरती होणार आहे. रेल्वे मंत्री पियुष गोयल यांनी याबाबत माहिती दिली आहे. अडीच लाख जागांवर रेल्वेत नोकर भरती करण्यात येणार आहे. यातील पहिल्या टप्प्यात दीड लाख जागांवर भरती करण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. रेल्वे विभाग पुढच्या दोन वर्षात चार लाख पदं भरणार आहे. पुढील दोन वर्षात सेवानिवृत्तीतून जागा रिक्त झालेल्या असतील आणि काही जागा निर्माण करून चार लाख लोकांना नोकरी देण्याचं उद्दिष्ट रेल्वेनं ठेवल्याचं ट्विट पियुष गोयल यांनी केलंय. आर्थिकदृष्ट्या दुर्बल समाज घटकांनाही या मेगा भरतीत दहा टक्के आरक्षणाचा लाभ मिळणार आहे. रेल्वे भरती कोणकोणत्या टप्प्यात होणार आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मार्च दोन हजार एकोणीस मध्ये म्हणजे अवघ्या दोन महिन्यात एक लाख एकतीस हजारहून अधिक जागा भरल्या जाणार आहेत. तर दोन हजार वीस मध्ये म्हणजे पुढच्या वर्षी नव्याण्णव हजार जागा भरल्या जाणार आहेत. दोन हजार एकवीस मध्ये अडीच लाखांच्या आसपास जागा भरल्या जाणार आहेत.